नमस्कार मंडळी, आज आपण पार्टी किंवा संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल गोबी 65 बनवणार आहोत. फक्त 15 रुपयाच्या फ्लावरमध्ये ताटभर गोबी 65 बनवून तयार होतं. तर आता हॉटेलमध्ये जाऊन 200-300 रुपयाचं गोबी 65 खाण्याची गरज नाही. स्वस्तात मस्त चविष्ट, पोटही भरेल आणि मनसुद्धा. बनवायला अगदी साधं सोपं आहे. तर गोबी 65 बनवण्यासाठी इथे अर्धा किलो फ्लावर घेऊन त्याच्याशी मोठी मोठी फुलं चिरून घेतली आहे. या फुलांच्या मागे 1-1.5 इंचाचं देठसुद्धा ठेवायचं आणि ही फुलं चिरल्यानंतर 10 मिनटं मिठाच्या पाण्यात ठेवायची. म्हणजे काही कीड वगैरे असेल तर ते मिठाच्या पाण्याने इरिटेट होऊन बाहेर निघतात आणि ही फ्लावर स्वच्छ होते. तर एक 10 मिनटं ही फ्लावरची फुलं पाण्यात ठेवायची. फ्लावरची फुलं आपण मिठाच्या पाण्यात ठेवली होती तेव्हाच गॅसवर मी पाणी गरम व्हायला ठेवलं होतं. तर ह्या उकळत्या पाण्यामध्ये एकदा स्वच्छ धुवून घेतलेला फ्लावर घालायचा आणि मोठ्या आचेवर फक्त 3 मिनिटं याला या पाण्यामध्ये ब्लांच करून घ्यायचा आहे. 3 मिनिटांपेक्षा अधिक याला शिजवायचं नाही. एक 3 मिनिटं याला ब्लांच केला की हा 10% शिजला जातो आणि तळल्यानंतर मस्त क्रिस्पी होतो. तर मोबाईलवर 2 ते 3 मिनिटांचा टाईम बघायचा आणि तितकंच ब्लांच करायचं. 3 मिनिटं झाले लगेच आपण पाणी निथळून याला चाळणीवर काढायचं आहे आणि लगेच असं पसरट करून फॅनखाली गार करायचं. लगेच फॅनखाली ठेवायचं नाही तर या उष्णतेमुळे ते ओव्हरकुक होऊ शकतात. फ्लावर आपला गार झालाय. एका मिक्सिंग बाउलमध्ये किंवा ताटामध्ये 2 लहान चमचे तेल घ्यायचं. यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा धणेपूड, पाव चमचा गरम मसाला पावडर आणि सोबतच एक मोठा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची, जी चवीला अगदीच कमी तिखट असते आणि रंग याचा सुरेख येतो. हे 65 करताना याचा छान असा लाल भडक रंग यायला हवा म्हणून कश्मीरी लाल मिरची पावडर वापरायची किंवा मग जी बेडगी मिरची पावडर असते ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता हे सर्व साहित्य तेलामध्ये छान एकजीव करायचं. लाल तिखट असं तेलामध्ये एकजीव केलं की तो लाल तिखट छान असा रंग तेलामध्ये रिलीज करतो. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि सोबतच पाव कप दही घालायचं. तर दही खूप जास्त पातळ किंवा पाणी असलेलं घ्यायचं नाही, थोडंसं पाणी निथळून तुम्ही वापरलं तरीही चालेल. आता सर्व साहित्य छान एकजीव करून घ्यायची. जी फ्लावरची फुलं आहे ती चिरल्यानंतर मी कपनी मोजली होती तर 3 कप झाली होती, त्यासाठी मी पाव कप दही वापरलं. तुम्ही वाटीने सुद्धा मोजू शकतात. आणि इतक्या साहित्यामध्ये तयार झालेलं गोबी 65 3 जण स्नॅक्स म्हणून थोडं थोडं व्यवस्थित खातात. तर तुम्ही जास्त प्रमाणात करायचं असेल तर प्रमाण डबल करू शकतात. छान मिक्स करून झाल्यानंतर गार झालेली फ्लावरची फुलं यामध्ये घालून छान मसाल्यांमध्ये एकजीव करून मॅरिनेट करायची आहे. छान एकजीव केली की यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि परत एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचं. आणि एक 10 मिनटं ही फ्लावर आपण या मसाल्यांमध्ये मॅरिनेट होण्यासाठी ठेवणार आहोत. तर अशीच झाकून बाजूला ठेवते, एक 10 मिनटं आपण अशीच ठेवून देणार आहोत.
एक 10 मिनटं फ्लावर मसाल्यांमध्ये छान एकजीव केली. आता यामध्ये पाव कप कॉर्नफ्लोअर घालायचं. पोहे खाण्याच्या चमच्याने 4 चमचे हे कॉर्नफ्लोअर आहे. सोबतच पाव कप तांदळाचं पीठ घालायचं. हे सुद्धा पोहे खाण्याच्या चमच्याने 4 चमचेच आहे. आणि हे कॉर्नफ्लोअर आणि तांदळाचं पीठ या फ्लावरमध्ये छान एकजीव करायचं. आपण कॉर्नफ्लोअर वापरलं आहे त्याने या गोबी 65ला छान बाइंडिंग येतं, मसाले व्यवस्थित फ्लावरला चिकटून राहतात आणि तांदळाच्या पिठामुळे परफेक्ट क्रिस्पी हे होतात. छान असं एकजीव करून घेतलं. शेवटी फक्त कोरडं वाटत असेल तर 1-2 चमचे पाणी यावर शिंपडून लगेच एकजीव करायचं. खूप जास्त पाणी घालायचं नाही. इथे मला फक्त 2 चमचे पाणी लागलं. तुमच्या दह्यामध्ये थोडंफार पाणी असेल तर तुम्हाला त्या पाण्याची सुद्धा गरज पडणार नाही. कोरडं वाटलंच तर अगदीच 1-2 चमचे पाणी शिंपडून असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे खूप ओलसर किंवा पातळ व्हायला नको. तर इथे मला 2 चमचे पाणी लागलं, तुम्हाला एकाच चमचा कमी जास्त लागू शकतो. लगेच आता आपण यांना तळून घेणार आहोत. तर इथे तळण्यासाठी मी तेल व्यवस्थित गरम केलं आहे. तेल व्यवस्थित गरम असावं, पण खूप धूर निघेल इतकं कडकडीतही गरम नसावं. तेल छान गरम केलेलं आहे. गॅस मध्यम करायचा आणि यामध्ये ही फ्लावरची फुलं सोडायची. तर एक एक फूल व्यवस्थित सोडून घ्यायचं म्हणजे एकमेकांना चिकटणार नाही. आणि मध्यम आचेवरती आता छान कुरकुरीत सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायचे. तर गॅस खूप कमी ठेवायचा नाही किंवा खूप मोठा करायचा नाही. खूप कमी ठेवला तर हे तेलकट होणार आणि खूप मोठा केला ना तर या 65चा जो लाल रंग आहे ना तो तसा येणार नाही, कारण लाल मिरची पावडर लगेच करपली जाईल. हे आतपर्यंत व्यवस्थित शिजणार नाही आणि कुरकुरीतसुद्धा होणार नाही. म्हणून मध्यम आचेवर मस्त उलटून पलटून कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची, म्हणजे आतपर्यंत छान शिजली जातात, ज्युसीसुद्धा होतात आणि कुरकुरीतही. तर जेव्हा शेवटी वाटतं ना की हे तळत आली आहे, फक्त शेवटचा अर्धा मिनटं गॅस मोठा करायचा, म्हणजे हे मस्त सुपर क्रिस्पी होतात. एक बॅच तळण्यासाठी साधारण 3 ते 3.5 मिनटं लागतात. तर या पद्धतीने छान तळून घेतली. यांची देठंसुद्धा थोडीशी ना श्रिंक झाली, अशी सुरकुटल्यासारखी दिसते, म्हणजे हे छान तळले गेले आणि क्रिस्पीसुद्धा झाले. काढून टिश्यू पेपरवर ठेवायचे, कारण यामध्ये थोडंसं ऑइल येतं, ते एक्सेस ऑइल टिश्यू पेपरवर निघून जातं. पुढची बॅचसुद्धा अशीच तळून घेते. तर इथे बघा संपूर्ण फ्लावर मी तळून घेतला. याला एक स्पेशल तडका द्यायचा आहे ज्याने 65ची चव दुपटी तिपटीने वाढते. तर तळलेल्या तेलापैकी फक्त एक चमचाभर तेल घेतलेलं आहे पॅनमध्ये, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलले की एक चमचाभर बारीक चिरलेला लसूण घालायचा. आवडत असल्यास तुम्ही बारीक चिरलेलं आलंसुद्धा घालू शकतात आणि करीपत्त्याची पानं घालायची असेल तर तीसुद्धा घालू शकतात. आता हे लसूण आपल्याला हलका लालसर होईपर्यंत परतायचा, खूप जास्त लालसर ब्राऊन करायचा नाही. छान परतून झाला की गॅस मंद करून त्यामध्ये चमचाभर दही घालायचं, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि सोबतच चवीला तिखट असणारं थोडंसं लाल तिखट घालायचं. तुम्ही आपण जेव्हा मॅरिनेशन केलं तेव्हासुद्धा घालू शकतात, पण असं तडक्यात घातलं ना तर वरतून मस्त चटपटीत फ्लेवर लागतो. आणि एक अख्ख्या लिंबाचा रस यामध्ये घालायचा. तर लिंबाचा रससुद्धा तुम्ही मॅरिनेट करताना घालू शकतात, पण मी असा तडक्यामध्ये घालते म्हणजे त्याला मस्त असा लिंबाचा सुगंधसुद्धा येतो आणि स्वादही मस्त लागतो. या तडक्यामध्ये लगेच आपल्याला हे तळून घेतलेले फ्लावर घालायचे आणि मस्त एकजीव करून घ्यायचे. आणि मोठ्या आचेवरती या तडक्यामध्ये ही फ्लावरची फुलं 1 मिनटं छान परतून घ्यायची. म्हणजे जर ही फोडणी किंवा तडका आहे याचा स्वाद ह्या गोबी 65ला लागतो आणि याचा स्वाद खूप छान लागतो, चव दुपटी तिपटीने वाढते. परफेक्ट क्रंची crispy gobi 65 घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने घरात ठेवलेल्या साहित्यात बनून तयार होतं. हे तळल्या तळल्या यांना तयार झाल्या झाल्या लगेच सर्व करायचं, तयार करून ठेवायचं नाही, नाहीतर मग हे सॉफ्ट होऊ लागतात. तर या पद्धतीने झटपट आपले गोबी 65 बनून तयार आहे. तुम्ही 31च्या पार्टीला किंवा संध्याकाळच्या स्नॅक्सला एकदा नक्की ट्राय करा. तर रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, रेसिपी आवडली असेल लाईक करा. अशाच मस्त चमचमीत रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. अजून भरपूर रेसिपींची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यासुद्धा नक्की बघा.